पुन्हा एका हिंदू मंदिरात सापडल्या गौतम बुद्धांच्या मूर्त्या. 700 वर्ष जुन्या हिंदू मंदिरात सापडल्या गौतम बुद्धांच्या मूर्त्या. त्या हिंदू मंदिरात गौतम बुद्धांच्या मूर्त्यांचं दर्शन. त्या मूर्त्या ओरडून सांगताय गौतम बुद्धांच्या काळातील इतिहास. इथे नेमकं काय दडलंय जे आपल्यापासून लपविलं जातंय? बुद्ध आणि बुद्धांचा इतिहास किती जरी चोरला तर तो चोरला जाऊ शकत नाही किंवा लपविला जाऊ शकत नाही. त्या मंदिरात गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या, ते मंदिर जवळपास 700 वर्ष जुनं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्या ठिकाणी गौतम बुद्धांचा इतिहास लपविण्यात आलाय किंवा गौतम बुद्धांचा इतिहास त्या ठिकाणी दडविण्यात आलाय. नेमकं काय घडलंय, कसा गौतम बुद्धांचा इतिहास लपविला गेलाय, आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आणि कोणत्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या, जवळपास 700 वर्ष जुनं असणारं ते हिंदू मंदिर आहे. म्हणजे जवळपास 700 वर्षापासून त्या मंदिरात ज्या हिंदू देवी देवतांची पूजा केली जात आहे, ज्या मंदिरामध्ये त्या मूर्त्या सापडल्या ते मंदिर साधं सुद्धा नाही, तर ते 700 वर्षापासून त्या ठिकाणी ज्या आहे गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना हिंदू देवी देवता म्हणून पूजा केली जात आहे. परंतु आता या संपूर्ण प्रकरणावरती उजेड पडलाय. त्या ठिकाणचं राज्य सरकार काय करणार आहे, भारत सरकार, केंद्र सरकार काय करणार आहे, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजपर्यंत आपण पाहिलंय की अनेक ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्त्या चोरण्यात आल्यात किंवा अनेक ठिकाणी जो आहे इतिहास दाबण्याचं काम करण्यात आलंय. जगन्नाथपुरी मंदिरामध्ये देखील गेल्या काही दिवसापूर्वी खोदकाम चालू असताना त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या होत्या. गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडल्यानंतर त्याचं समोर काय करण्यात आलं अशा अनेक बातम्या आपल्याला दिसल्या. त्यामध्ये त्या ठिकाणी मूर्त्या सापडल्यात व त्यासोबत त्या ठिकाणी असणारा आपला इतिहास विभाग जो आहे किंवा ऐतिहासिक जो विभाग आहे तो देखील त्यामध्ये लक्ष घालणार होता असं बोललं जातं. परंतु समोर त्याच्या बातम्या काही आपल्याला भेटल्याच नाही. त्या मंदिरामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या होत्या, ते प्रकरण दाबण्यात आलं आणि त्यानंतर तामिळनाडूमध्ये एका ठिकाणी ज्या आहे गेल्या अनेक वर्षापासून ज्या आहे गौतम बुद्धांच्या मूर्तीचं हिंदू देवता म्हणून पूजा केली जात होती. परंतु हे प्रकरण समोर आल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे ते प्रकरण मद्रास कोर्टामध्ये गेलं. मद्रास हायकोर्टाने त्या हिंदू मंदिरामध्ये जी देवीची मूर्ती म्हणून गौतम बुद्धांची जी मूर्ती होती तिला हिंदू देवी म्हणून जी पूजा केली जात होती ती बंद करायला लावली आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे ते मंदिराचा ताबा जो आहे बुद्धविहार म्हणत बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात आला.
आता एकीकडे हे सगळं घडत असताना पुन्हा एकदा आता तामिळनाडूमध्येच एका मंदिराचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. कांचीपुरम या ठिकाणी जे आहे कांचीपुरम या ठिकाणी ते मंदिर आहे असं बोललं जात आहे. त्या मंदिरामध्ये जे आहे एक खांब आहे, त्या खांबावरती थेट गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत. अशा अनेक खांब आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्त्या आपल्याला त्या खांबावरती अशा स्पष्टपणे कोरलेल्या दिसतात आणि ते खांब जे आहेत ऐतिहासिक कालीन आहेत. म्हणजे ते मंदिर 700 वर्षापासून त्या ठिकाणी जर हिंदू देवी देवतांची पूजा होत आहे तर ते मंदिर त्याही अगोदरचं आहे, म्हणजे गौतम बुद्धांच्या काळातील ते मंदिर आहे. त्या मंदिराला जो आहे गौतम बुद्धांचा इतिहास आहे. त्या मंदिरामध्ये जे आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या खांबांवरती गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत. परंतु तरी देखील त्या मंदिरावरती ताबा करण्यात आला आणि त्या मंदिराला जे आहे त्या ठिकाणी हिंदू देवी देवतांचं मंदिर म्हणून त्या ठिकाणी पूजापाठ केली जात आहे. आता हे जे प्रकरण आहे किंवा त्या ठिकाणचे जे व्हिडिओ आहेत ते सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. मंदिरामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या किंवा ज्या मंदिराच्या खांबावरती गौतम बुद्धांच्या मूर्त्या आढळल्या त्या मंदिराचं नाव आहे कचाबेश्वर मंदिर कांचीपुरम. कांचीपुरम हे नाव तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. त्या शहराला अनेक ऐतिहासिक वारसे देखील लाभलेले आहेत. परंतु त्याच ठिकाणी एक खांब आहे, तो खांब जो तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतोय त्या खांबावरती थेट गौतम बुद्धांच्या 4 ते 5 मूर्त्या आहेत आणि त्यासोबत पूर्वीच्या काळामध्ये जे आहे बौद्ध समाज म्हणजे महार लोकांना जे आहे नागवंशी देखील बोललं जायचं, असं अनेक ठिकाणी आपल्याला पुरावे किंवा अशा अनेक गोष्टी आपल्याला आढळून येतात. तर त्या खांबावरती त्याचे देखील पुरावे सापडलेले आहेत. त्या खांबावरती जे आहे त्या ठिकाणी नागवंशी लोकांची वळखण म्हणून नागाचे फोटो देखील काढण्यात आलेले आहेत आणि त्यासोबत त्यावरती जवळपास 4 ते 5 गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत. गौतम बुद्ध जे आहेत ते एका ठिकाणी बसलेले जे त्यांची जी प्रतिमा आहे त्या प्रकारच्या त्या मूर्त्या त्या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत आणि जवळपास त्या मंदिराचा इतिहास देखील खूप जुना आहे असं सांगितलं जातंय. इतिहास जुना आहे म्हणजेच ते मंदिर 700 वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे जवळपास 700 वर्षापासून त्या ठिकाणी जे आहे हे हिंदू मंदिर म्हणून त्या ठिकाणी पूजापाठ केली जात आहे. हे संपूर्ण त्या ठिकाणी घडत असताना किंवा त्या ठिकाणी पूजापाठ केली जात आहे हे संपूर्ण त्या ठिकाणी सरकारला माहीत असताना देखील त्यांच्याकडनं कुठलेही पावले उचलली जात नाहीयेत. परंतु आता त्या ठिकाणी आढळलेल्या गौतम बुद्धांच्या मूर्त्या या सांगतायत किंवा त्या ठिकाणी आढळलेल्या त्या गौतम बुद्धांच्या मूर्त्यांचं जे दर्शन झालंय त्या ओरडून सांगताय की अरे हे मंदिर नाही तर हे बुद्धविहार आहे आणि हे बौद्धांच्या ताब्यात गेलंच पाहिजे असं त्या ठिकाणी बोललं देखील जात आहे. आणि त्याचसोबत त्या ठिकाणी अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी आता हे प्रकरण कोर्टापर्यंत जाण्याची देखील शक्यता आहे असं बोललं जात आहे. मित्रांनो, कांचीपुरम या ठिकाणी सापडलेल्या त्या मूर्त्या ज्या आहेत किंवा ते जे मंदिर आहे त्यामध्ये ज्या गौतम बुद्धांच्या मूर्त्या आढळल्या त्याकडे स्पष्टपणे बघितल्यानंतर आपल्याला दिसून येतं की हे जे बांधकाम आहे काही नवीन बांधकाम नसून हे जुनं दगडामध्ये केलेलं कोरीव बांधकाम आहे, ते खूप जुन्या काळातील आहे. हे संपूर्ण गोष्टी आपल्या लक्षात येतात. परंतु तरी देखील त्यावरती हिंदू लोकांकडनं ताबा करण्यात आला आहे किंवा हिंदू देवी देवतांचं मंदिर म्हणून पूजा केली जाते. त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये ते महादेवाचं मंदिर आहे असं सांगितलं जातं आणि शिवलिंग म्हणून त्या ठिकाणी पूजापाठ केली जात आहे.
आणि त्यामुळे आता हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजताना दिसत आहे. हा व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल देखील होत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व त्यासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. आणि त्याचसोबत जगन्नाथपुरी मंदिरामध्ये ज्या गौतम बुद्धांच्या मूर्त्या आढळल्या होत्या त्याबाबत तुम्हाला संपूर्ण प्रकरण पाहायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक खाली कमेंटमध्ये दिलेली आहे.